एक साधं घर, एक सामान्य कुटुंब, पण अंधारात काहीतरी वेगळं सुरू होणार आहे. मी माझ्या काकीने आयुष्यातील एक खास अनुभव दिला, असा ज्याने माझा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकला. काका काही कारणांमुळे शहरात राहत होते आणि काकी गावात एकट्याच. त्यांचं घर लहानसं होतं, पण त्यात एक वेगळं उबदारपण होतं. त्या साध्या पण खूप प्रेमळ स्वभावाच्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी एक शांत हसू असायचं, पण त्या हसण्यात एक खोल दुःख दडलेलं असायचं. माझं नाव विलास आहे. मी 21 वर्षांचा आहे आणि बीकॉमचं शिक्षण घेतो. मागच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत मी काकींकडे त्यांच्या गावात गेलो होतो. त्या काही दिवसांत मला त्यांच्याबद्दल, त्यांच्या संघर्षाबद्दल आणि त्यांचं आयुष्य जगण्याची पद्धत पाहून खूप काही शिकायला मिळालं. काकी एकट्या असल्या तरी खंबीर आहेत. दोन मुलींचं संगोपन त्या स्वतः करतात आणि कुणाकडून कधी तक्रार नाही. त्या म्हणतात, आयुष्य कोणासाठी थांबत नाही, त्यात पुढे जायचं असतं. त्यांच्या साधेपणातही एक सौंदर्य होतं आणि त्यांच्या नजरेत एक आत्मविश्वास. सकाळी लवकर उठून त्या चहा करायच्या, अंगण झाडायच्या आणि मग देवघरात दिवा लावून शांतपणे बसायच्या. त्यांच्यासोबत घालवलेले ते काही दिवस मला आयुष्यातील सर्वात शांत दिवस वाटले. त्या उन्हाळ्याने मला शिकवलं, खरा आनंद पैशात नाही, तर मनातल्या शांततेत आणि नात्यातल्या पल्लवीच्या उबेत असतो. मला पाहून काकी खूप खुश झाल्या होत्या. त्यांनी मला प्रेमाने मिठी मारली, जशी लहानपणी मारायच्या. पण आता मी मोठा झालो असल्यामुळे त्या मिठीत मला वेगळा जिव्हाळा आणि आपुलकी जाणवली, एक नात्याची ऊब, जी फक्त पल्लवीनेच मिळते. जेव्हा माझ्या काकींनी मला जवळ घेतलं, तेव्हा मला एक वेगळी जाणीव झाली. त्यांचे व्यक्तिमत्व मला स्पर्श करत होतं आणि माझ्या मनात हलकेच विचार सुरू झाले. मी पटकन त्यांच्यापासून दूर झालो. त्या हसत म्हणाल्या, अरे, काय झालं? माझ्यापासून का लांब गेलास? मी तुला आवडत नाही का? मला त्यांचा अर्थ कळला नाही, पण मनात आलं की सांगावं, काकी, तुम्ही इतक्या छान आहात की मला तुमच्यावर प्रेमच करावंसं वाटतं. पण मी फक्त लाजलो आणि हसलो. काकींना कदाचित माझी अवस्था समजली असावी, त्या गोड हसल्या. दिवसभर आम्ही दोघे थोडं थोडं बोलत होतो. मी त्यांच्या छोट्या मुलींसोबत खेळत होतो. एकदा त्यांची छोटी मुलगी भुकेने रडू लागली. काकींनी तिला माझ्याकडून घेतलं आणि माझ्यासमोरच तिला गोदात घेऊन तिला दूध पाजू लागल्या. मी लाजून नजर फिरवली. हे पाहून काकींना बरं वाटलं. त्यानंतर त्या माझ्याशी आणखी प्रेमाने बोलू लागल्या. त्यांच्या बोलण्यात काकाबद्दलच्या गोष्टी जास्त जाणवत होत्या. अचानक माझ्या तोंडातून निघालं, काकी, असं काय झालं की अनिल काका आता तुमच्यासोबत राहत नाहीत? काकी क्षणभर गप्प बसल्या. मग त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि हळूच म्हणाल्या, कदाचित त्यांना दुसरं कोणी आवडलं असेल, विलास. मी थोडा चकित झालो आणि मनात विचार सुरू झाला, काकी इतक्या समजूतदार, प्रेमळ आणि चांगल्या असूनही अनिलला दुसरी व्यक्ती हवी वाटली असेल का?
काकीमध्ये काही कमी आहे का? असं का झालं? मी त्यांच्याकडे पाहत हळूच विचारलं, असं का काकी? त्या हसल्या, पण त्यांच्या हसण्यात एक हलकी वेदना दडलेली होती. हेच तर कळत नाही विलास, त्या म्हणाल्या, माझ्यात काय कमी पडलं की त्यांना मी नकोशी वाटले. हे बोलताना त्यांचे डोळे ओले झाले. मी लगेच त्यांच्या जवळ गेलो आणि हळू आवाजात म्हणालो, काकी, असं मनावर घेऊ नका, रडू नका. एक दिवस अनिल नक्कीच परत येतील आणि तुमच्यासोबत राहतील. काकी थोड्या शांत झाल्या आणि मला पाहत हलकं हसल्या. त्या क्षणी मला जाणवलं की कधी कधी शब्द नाहीत, पण मनाची पल्लवी आणि विश्वास हाच खरा आधार असतो. त्या हळूच म्हणाल्या, कधी? जेव्हा माझी ही भावना थंड होईल. मी ऐकलं आणि विचारात पडलो की काय उत्तर देऊ. मी काहीच बोललो नाही. मग त्या आपोआप शांत झाल्या आणि आम्ही दोघे गप झालो. रात्री जेवणानंतर मी आणि काकी एकत्र झोपायला गेलो. त्यांनी मला त्यांच्याच पलंगावर झोपायला सांगितलं, म्हणून मी त्यांच्या शेजारी झोपलो. माझ्या एका बाजूला त्यांची मोठी मुलगी झोपली होती आणि दुसऱ्या बाजूला काकी नाईटीत लेटल्या होत्या. त्या खूपच आकर्षक दिसत होत्या. त्यांनी समोरून उघडणारी नाईटी घातली होती, जेणेकरून रात्री छोट्या मुलीला दूध पाजता येईल. त्यांनी बाजूला एक पाळणा लावला होता, तिथे त्यांनी छोटी मुलगी झोपवली. खूप वेळ आम्ही बोलत राहिलो. काकी माझ्या अभ्यासाबद्दल विचारत होत्या. मग आम्हाला दोघांना झोप लागली. रात्री मला लघवीला जायचं होतं, म्हणून मी उठलो. मला लक्षातच आलं नाही की त्याच वेळी काकीही लघवीला गेल्या होत्या. मी बाथरूमाकडे गेलो तेव्हा काकी दरवाजा उघडा ठेवून लघवी करत होत्या. त्यांनी नाईटी वर केली होती आणि मी चुकून त्यांचं अस्तित्व पाहिलं. मी शांतपणे बाजूला झालो. काकी लघवी करून परत बेडरूममध्ये गेल्या. त्यांच्यानंतर मी बाथरूम वापरला आणि परत आलो. मला पाहून काकी म्हणाल्या, कुठे गेला होतास? मी म्हणालो, लघवीला गेलो होतो. त्या हलकेच हसल्या आणि म्हणाल्या, मी तुला पाहिलंच नाही. मी म्हणालो, पण मी सगळं पाहिलं. त्या हसू लागल्या आणि म्हणाल्या, आता का उभा आहेस? ये. मला वाटलं त्या मला जवळ बोलावत आहेत. मी काही बोललो नाही आणि त्यांच्या शेजारी झोपायचा प्रयत्न करू लागलो. त्या माझ्या बाजूला झोपल्या. आता मला तिला सुंदर अनुभव द्यावा असं वाटत होतं, पण मी स्वतःला आवरलं. दुसऱ्या रात्री आम्ही जेवण करून झोपायला गेलो. काकी आपलं काम आटोपून खोलीत आल्या. त्या कपाटात काहीतरी करत होत्या. त्यांची नाईटी पाहून माझं मन बेचैन झालं. त्यांची नाईटीतून त्यांचं व्यक्तिमत्व थोडं दिसत होतं. मी त्यांच्याकडे पाहत होतो. मला वाटलं की काकी मला जाणूनबुजून आकर्षित करत आहेत. हा विचार येताच माझं मन बदललं. मग मी अचानक उठलो आणि त्यांना मागून मिठी मारली. काकी काही बोलल्या नाहीत, कारण आम्ही नेहमीच एकमेकांना मिठी मारत होतो. पण यावेळी मी त्यांचं व्यक्तिमत्व हळूच स्पर्श केलं. त्या मागे वळल्या आणि म्हणाल्या, हे काय करतोस? मी म्हणालो, काकी, आता मला राहवलं नाही, मला तुमच्यासोबत जवळीक हवी आहे.
त्या हळूच म्हणाल्या, हे चुकीचं होईल. मी म्हणालो, काकी, काय चुकीचं आहे? जेव्हा काका तुमच्यासारख्या सुंदर व्यक्तीला सोडून दुसऱ्याकडे गेले, तेव्हा तुम्ही का थांबायचं? तुम्हालाही तुमच्या भावना व्यक्त करण्याचा हक्क आहे. त्या माझं बोलणं ऐकून शांत राहिल्या. मी पुढे म्हणालो, काकी, मी खूप विचार केला, तुम्ही आज ना उद्या कोणाशी तरी जवळीक साधणारच, पण जर ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात वाईट आली तर? त्यापेक्षा मी तुमच्या सोबत आहे, ही गोष्ट आपल्यातच राहील, कोणालाच कळणार नाही. काकी माझ्याजवळ आल्या आणि रडू लागल्या. मी त्यांना मिठीत घेतलं आणि शांत केलं. त्या म्हणाल्या, तू माझं मन समजलास, धन्यवाद, खरंच मला खूप तहान लागली आहे, कृपया मला जवळ घे. मग आम्ही दोघांनी जमिनीवर गादी टाकली, मी त्यांना जवळ घेतलं आणि आम्ही एकमेकांना पापी देऊ लागलो. हे माझा पहिलाच अनुभव होता, त्यामुळे मला खूप छान वाटत होतं. काही वेळ पापी घेतल्यानंतर मी काकींना गादीवर झोपवलं आणि त्यांची व्यक्तिमत्व मोकळी केली आणि मीही मोकळा झालो. माझी भावना पाहून काकी आश्चर्यचकित झाल्या. त्यांनी माझ्या भावनेला स्पर्श केला आणि सुंदर वेळ द्यायला सुरुवात केली. काकी म्हणाल्या, तुझी भावना खूप छान आहे. मी म्हणालो, काकाचीची भावना असं नाही का? त्या हसल्या आणि म्हणाल्या, त्यांचं तुझ्यापेक्षा कमीच असेल, आता त्यांच्याबद्दल बोलू नको. मी मान डोलवली आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाला जवळून अनुभवलं. मग काही क्षणातच मी तिच्या जीवनात माझी भावना टाकून तिला सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागलो. आम्ही दोघेही आनंदात होतो. काकी हळूच आवाज करत होत्या. सुमारे 25 मिनिटांनंतर आम्ही दोघेही शांत झालो. मला खूप समाधान वाटलं. त्यानंतर काकींनी मला पुन्हा जवळ घेतलं आणि आम्ही दुसऱ्या पद्धतीने सुंदर वेळेचा अनुभव घेतला. त्या म्हणाल्या, यावेळी सुंदर वेळेचा अनुभव हळू दे. काकी स्वतः माझ्यासोबत आनंद घेत होत्या. त्या हसत हसत माझ्याशी जवळीक साधत होत्या. आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने एकमेकांसोबत सुंदर वेळ घालवला. त्या रात्री आम्ही 4 वेळा सुंदर वेळ अनुभवला. मी काकींना म्हणालो, काकी, मला खूप छान वाटतंय. काकी हसल्या आणि मला पुन्हा जवळ घेतलं. त्यांनी मला वेगळ्या पद्धतीने वेळ द्यायला सांगितलं. मी प्रयत्न केला, पण थोडं कठीण गेलं. अर्धवट मजा घेऊन आम्ही दोघे तसेच झोपलो. दुसऱ्या दिवशी काकी लवकर उठल्या आणि तयार झाल्या. त्यांनी मला उठवलं. मी उठलो तर त्यांनी मला दूध आणून दिलं. मी दूध प्यायलो आणि विचारलं, काकी, कसं वाटतंय? काकी म्हणाल्या, काल तुझ्यासोबत वेळ घालवून खूप बरं वाटलं. मी त्यांना पापी दिलं आणि त्या माझ्यासोबत पुन्हा जवळ आल्या. काही मिनिटांनंतर मी त्यांच्यासोबत सुंदर वेळेचा अनुभव घेतला. तेवढ्यात काकींचा फोन वाजला. शेजाऱ्यांचा कॉल होता. आम्ही पटकन बाजूला झालो. काकींनी पटकन आवरलं आणि मला म्हणाल्या, जा, आंघोळ करून ये. मी आंघोळ करून आलो. काकी स्वयंपाकघरात जेवण बनवत होत्या. मी त्यांना मागून मिठी मारली. त्या हसल्या. मी त्यांच्यासोबत पुन्हा सुंदर वेळेचा अनुभव घेतला. त्या म्हणाल्या, आता नको ना. मी म्हणालो, आता का नाही?
त्या हसल्या आणि स्वयंपाकघरातच माझ्यासोबत आनंद घेऊ लागल्या. 5 मिनिटात आम्ही दोघेही शांत झालो. जेवण करताना काकींनी एक गोष्ट सांगितली, ज्याने मला खूप आनंद झाला. त्या म्हणाल्या, तू माझ्यासोबत कायम राहशील का? मी खुश होऊन म्हणालो, हो. रात्री मी त्यांच्यासोबत खास वेळ घालवला. आम्ही दोघांनी एकमेकांसोबत सुंदर वेळेचा अनुभव घेतला. मी त्यांच्यासोबत आनंदात होतो. काकी माझ्यासोबत खूप हसत होत्या. मी त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने अनुभव दिला. मी म्हणालो, हळू बोल, कोणी ऐकेल. काकी म्हणाल्या, काही हरकत नाही, आता माझा नवरा माझ्यासोबत आहे. त्या दिवशी आम्ही एकमेकांसोबत आयुष्यभर राहण्याचं ठरवलं. मी त्यांना बिना पॅकेटचा सुंदर वेळ दिला आणि 9 महिन्यांनी त्यांनी मुलाला जयला जन्म दिला. यामुळे अनिलने त्यांना घटस्फोट दिला. माझ्या घरीही खूप गोंधळ झाला, पण मी त्यांच्याशी लग्न केलं. आता मी काकीसोबत पुणेत राहतो. गावाची संपत्ती त्यांनी विकली आणि शहरात घर घेतलं. काही जागा भाड्याने दिल्या आहेत, त्यातून चांगलं उत्पन्न येत होतं. मी माझ्या 3 मुलांसोबत आनंदाने पुणेत राहतो. माझ्या आयुष्यात त्या नव्या सुरुवातीमुळे नवा उत्साह आला होता. मी, विलास, आता 22 वर्षांचा झालो होतो आणि BSc पूर्ण करून एका चांगल्या कंपनीत नोकरीला लागलो होतो. पल्लवी आता माझी पत्नी झाल्या होत्या आणि आम्हाला 3 लहान मुलं होती. 2 मुली प्रिया, नेहा आणि एक मुलगा जय. आमचं घर छोटं पण खूप सुंदर होतं, शहराच्या मधोमध, जिथे सकाळी सूर्यप्रकाश खिडकीतून हळूहळू आत येई. संध्याकाळी आम्ही सगळे बाल्कनीतून बसून चहा प्यायचो, गप्पा मारत, एकमेकांशी वेळ घालवत. सुरुवातीला काहीही सोपं नव्हतं. पल्लवीला घटस्फोट घ्यावा लागल्यावर गावात खूप गोंधळ झाला होता. माझ्या घरी आई बाबांनी मला खूप समजावलं, विलास, हे काय करतोस, समाज काय म्हणेल? पण मी ठरवलं की पल्लवीला एकटं सोडणार नाही. तिच्या डोळ्यातलं दुःख पाहिल्यावर मला कळलं की तिच्यासाठी मीच तिचा आधार आहे. त्या रात्री तिने मला जवळ घेतलं आणि मी जाणवलं की तिच्यासाठी मी किती महत्त्वाचा आहे. आम्ही लग्न केलं आणि काही लोकांनी नाक मुरडली, काहींनी टोमणे मारले. पण पल्लवीने नेहमी मला सांगितलं, विलास, लोक काय म्हणतात याने काही फरक पडत नाही, आपलं आयुष्य आपल्याच मर्जीने जपायचं. त्यांच्या या शब्दांनी मला खूप हिंमत दिली. आम्ही गावातली सगळी संपत्ती विकली आणि पुणेत स्थायिक झालो. काही जागा भाड्याने दिल्यामुळे चांगलं उत्पन्न सुरू झालं. पल्लवीनेही घरातून छोटासा व्यवसाय सुरू केला. ती हाताने सुंदर साड्या विणायची आणि ऑनलाईन विकायची. त्यातून तिला आनंद आणि आत्मनिर्भरता मिळाली. आमच्या मुलांचं संगोपन करताना पल्लवीला पाहणं माझ्यासाठी नेहमीच एक वेगळाच अनुभव राहिला. ती सकाळी लवकर उठायची, मुलांना तयार करायची आणि मग स्वयंपाकघरात जाऊन आमच्यासाठी पौष्टिक जेवण बनवायची. मी ऑफिसला जायच्या आधी ती मला डबा देई आणि दरवाजापर्यंत येऊन हळूच निरोप द्यायची.
विलास, काळजी घे, ती हसत म्हणायची आणि मला तिच्या डोळ्यात माझ्यासाठी असलेलं न मोजता येणारे प्रेम स्पष्ट दिसायचं. आमच्या मोठ्या मुलीचं नाव प्रिया होतं. ती आता 5 वर्षांची झाली होती. ती खूप हुशार आणि जिज्ञासू होती. शाळेत नेहमी प्रथम यायची. दुसरी मुलगी नेहा 3 वर्षांची होती आणि ती घरातील सर्वांची लाडकी होती. तिला नेहमी पल्लवीच्या मिठीत झोपायची सवय होती. आमचा छोटा मुलगा जय फक्त 9 महिन्यांचा होता. त्याला पाहून मला नेहमी वाटायचं की पल्लवीने मला आयुष्यातला सर्वात मोठा गिफ्ट दिला आहे. एका दिवशी ऑफिसमधून थकून घरी आलो, तेव्हा पल्लवीला स्वयंपाकघरात काम करताना पाहिलं. त्यावेळचा तो शांत आणि समाधानी क्षण मला नेहमी आठवत राहतो. कुटुंबातील प्रेम आणि आपुलकीचा अनुभव असा की त्याची तुलना काहीही करण्यासारखी नाही. मी तिला मागून मिठी मारली आणि ती हसत म्हणाली, विलास, मुलं बघतील. मी हसलो आणि म्हणालो, मुलांना कळायला अजून वेळ आहे काकी. तिने मला हलकेच हकललं आणि म्हणाली, आता मला काकी म्हणू नकोस, मी तुझी बायको आहे. तिच्या या बोलण्याने माझं मन आनंदाने भरून गेलं. एका संध्याकाळी मी ठरवलं की पल्लवीला सरप्राईज द्यायचं. मी ऑफिसमधून लवकर घरी आलो आणि मुलांना शेजारच्या मावशीकडे थोड्या वेळासाठी ठेवून घेतलं. पल्लवीला हसत हसत म्हणालो, चल, आज आपण बाहेर जाऊया. ती आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, कुठे? मी हसून म्हणालो, ते तुला लवकर कळेल, तयार हो. त्यानंतर मी तिला पुणेच्या एका सुंदर रेस्टॉरंटमध्ये घेऊन गेलो. तिथे टेबलावर मेणबत्त्या लावलेल्या होत्या आणि मंद संगीत हळूहळू वातावरण भरत होतं. पल्लवीने पिवळी साडी घातली होती आणि ती इतकी सुंदर दिसत होती की मी तिच्याकडे पाहत राहिलो. तिने लाजून विचारलं, काय पाहतोयस? मी हळूच म्हणालो, माझ्या आयुष्यातली सर्वात सुंदर गोष्ट तूच. ती हसली आणि हळूच माझा हात धरला. जेवणानंतर आम्ही जवळच्या उद्यानात फिरायला गेलो. तिथे एक छोटीशी नदी होती आणि तिच्या काठावर बसून आम्ही शांतपणे एकमेकांचा आनंद घेतला. पल्लवीने माझ्या खांद्यावर डोके ठेवलं आणि म्हणाली, विलास, तू माझ्यासाठी खूप काही केलंस. मी कधीही विसरणार नाही ती रात्र, जेव्हा तू माझा आधार झाला. त्या रात्रीनंतर काही दिवस शांतपणे गेले, पण एक संध्याकाळी जेव्हा मी ऑफिसमधून घरी परत आलो, घरात काहीतरी अजीबशी शांतता जाणवली. मुलं बाल्कनीत खेळत होती, पल्लवी स्वयंपाकघरात होती, पण माझ्या डोळ्याला काहीतरी तिरकस छाया घरात फिरताना दिसली. मी लगेच लक्ष दिलं, पण काहीही नव्हतं दिसलं. मी मनाशी म्हणालो, कदाचित माझी कल्पना आहे, आणि दिवा लावून घरातील सर्व दरवाजे, खिडक्या तपासल्या. त्यानंतर रात्री जेव्हा मी मुलांना झोपवलं, त्या खोलीत एक अज्ञात पत्र सापडलं, फक्त माझ्या नावाने लिहिलेलं. पत्रावर फक्त एक वाक्य होतं, तुला पाहतोय.
काळजी घे. माझ्या हृदयाची धाक वाढली. मी पल्लवीकडे जाऊन विचारलं, पण तिने सांगितलं की काहीच पाहिलं नाही. मी मुलांच्या खोल्या, बाल्कनीतून बाहेरचा परिसर सर्व तपासला, पण कुणाचंही अस्थिचिन्ह नव्हतं. पुढच्या काही दिवसांत रात्रीच्या वेळेस घराच्या बाहेर हलक्या पावलांची ध्वनी ऐकू येऊ लागली. एखादी छाया लांबून घराच्या बाजूने गेली आणि अचानक गायब झाली. मी निर्णय घेतला की घरातील सर्वात महत्त्वाचं आहे कुटुंबाची सुरक्षा. पल्लवी आणि मुलांना सुरक्षित खोलीत ठेवून मी कॅमेरे आणि सुरक्षा यंत्रणा बसवायला सुरुवात केली. पण रात्री एका क्षणी बाहेरच्या अंगणात मी पाहिलं, एक अज्ञात व्यक्ती काळ्या कपड्यात मुलांच्या खोलीकडे बघत उभा आहे. त्या क्षणी मला जाणीव झाली की घटनेचा थरार आता खरी सुरुवात आहे आणि मी ठरवलं, या रहस्याचा उलगडा मीच करणार आहे. कोण आहे हा आणि त्याचा उद्देश काय ते मी शोधून काढणार आहे. अगदी दुसऱ्या रात्रीच मी ठरवलं की घराबाहेर जाऊन थोडा तपास करेन. बाहेर अंधार होता, फक्त अंगणातील दिवा हलकासा उजळत होता. मी हळूच पाय टाकले आणि त्यावेळचा प्रत्येक आवाज माझ्या कानावर तीव्र होत जाणारा अनुभव देत होता. अचानक अंगणात काळा साया हलताना दिसला. हृदयाची धाक वाढली, पण मी शांत राहून त्याचा मागोवा घेण्याचा निर्णय घेतला. त्या सायाने काही अंतर चालल्यावर अचानक थांबली आणि तिथेच अज्ञात पत्राचा दुसरा तुकडा पडला. त्यावर फक्त लिहिलं होतं, तुझ्यावर लक्ष आहे, सावध राहा. माझ्या हृदय धडधडायला लागल. मी घराकडे परतलो आणि पल्लवीला सांगितलं, पल्लवी, घर सुरक्षित ठेवण्यासाठी मी काहीतरी करणार आहे. तुला आणि मुलांना काहीही झालं पाहिजे नाही. त्या रात्री मी कॅमेरे आणि हलक्या दिव्यांनी घराभोवती लक्ष ठेवायला सुरुवात केली. पण त्या व्यक्तीचं अस्तित्व केवळ छायाचित्रातच दिसलं. मी ठरवलं की हळूहळू त्याचा मागोवा घेऊन कुणी आहे आणि का लक्ष ठेवत आहे हे शोधायचं. पुढच्या काही दिवसांत घराबाहेर अज्ञात आवाज, हलकं कपड्यांचं सळसळ आणि कुणीतरी झाडावरून पाहत असल्याचा संशय सतावत राहिला. मी विचार केला की हे लोक फक्त छळ किंवा पैसा, व्यक्तिगत दुश्मनीसाठी नाहीत, काहीतरी मोठं रहस्य आहे. मी ठरवलं, आजपासून मी विलास डिटेक्टिव्ह बनणार आहे. कोण आहे, काय उद्देश आहे आणि कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी काय करावं ते शोधायचं आहे. त्या क्षणी मला जाणवलं की गेलेली शांतता फक्त सुरुवात होती. त्या रात्री मी खिडकीतून बाहेर पाहत होतो. अंगण शांत होतं, फक्त काही झाडांची सळसळ आणि हलक्या पावसाचा आवाज येत होता. अचानक माझ्या डोळ्यांना काहीतरी हलकी हलकी हलती छाया दिसली. हृदयाची धडकन वाढली, पण मी शांत राहून सावधपणे बाहेर पडलो. अंगणात उतरलो तर एका झाडाखाली एक छोटा बॅग पडलेला होता. मी हळूच उचलला आणि आत पाहिलं.
त्यात अज्ञात पत्रांचा आणि काही नोट्सचा ढीग होता. पत्रांवर फक्त लिहिलं होतं, तुझ्यावर लक्ष आहे, सावध राहा. काही नोट्समध्ये घराच्या रचना, गार्डनचे फोटो आणि मुलांच्या शाळेच्या वेळा लिहिलेल्या होत्या. मला हे बघून धक्काच बसला, कोणीतरी आमच्यावर खूप काळजीपूर्वक लक्ष ठेवत आहे. मी लगेच पल्लवीला बोलावलं आणि सांगितलं, पल्लवी, हे पत्र आणि नोट्स सुरक्षित ठेवणे गरजेचे आहे, काहीतरी गंभीर आहे. ती काही क्षण शांत राहिली, नंतर हळूच म्हणाली, विलास, मी तुला पूर्ण विश्वास देतो. आपल्याला एकत्र राहून हे सोडवायचं आहे. त्यानंतर मी निर्णय घेतला की रात्री घराजवळ सगळे CCTV, phone आणि दरवाजे तपासले जातील आणि मी स्वतः थोडे निरीक्षण करायला सुरुवात केली. त्या रात्री एका खिडकीतून मला अज्ञात व्यक्तीचा अर्धा चेहरा दिसला, काळ्या कपड्यात आणि मुख झाकलेले. तो अचानक गायब झाला. माझ्या डोक्यात एकच विचार आला, हा फक्त सुरुवात आहे, आता खरा थरार सुरू होतोय. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसमध्ये गेलो, पण मन शांत होत नव्हतं. सर्व नोट्स आणि पत्रांचा अभ्यास केला आणि एक सुसंगत पॅटर्न शोधला. कोणीतरी घराबाहेरची परिस्थिती, मुलांच्या वेळा, आमच्या हालचाली व्यवस्थित टिपत होता, विशेषतः पल्लवी आणि मुलांची. त्या रात्री मी ठरवलं की हे रहस्य फक्त सुरक्षा उपायांनी आणि शहाणपणाने उकललं जाईल. मी लगेच घरात परतलो, पल्लवीला सगळं सांगितलं आणि आम्ही निर्णय घेतला की आता आपल्याला सावध राहायचं आहे, पण घाबरायचं नाही. आपलं कुटुंब सुरक्षित ठेवणं हेच महत्त्वाचं आहे. दुसऱ्या दिवशी मी काही गुप्त धागे शोधायला सुरुवात केली. एका नोटमध्ये एक स्थानिक रेस्टॉरंटचा उल्लेख होता, जिथे अज्ञात व्यक्ती काही वेळा दिसला होता. मी ठरवलं की त्या ठिकाणी जाऊन तपासणी करेन. त्या रात्री मी रेस्टॉरंटजवळ पोहोचलो. हलक्या दिव्याखाली मी पाहिलं की कोणी काळ्या कपड्यात उभा आहे आणि अचानक लपून जातो. पण यावेळेस त्याच्या हातात काहीतरी दस्तऐवज होता, जो मला खूप महत्त्वाचा वाटला. त्या क्षणी मला जाणीव झाली, हा रहस्यकार आता फक्त छाया नाही, तर थोडक्यात आम्हाला एक संदेश देत आहे आणि पुढचं उघड त्याच्या हातातील त्या दस्तऐवजातूनच होणार आहे. त्या रात्री मी आणि पल्लवीने एका कोपऱ्यात बसून चर्चा केली. तिने हळूच म्हणालं, विलास, तू इतका सावध आहेस, त्यामुळेच आपलं कुटुंब सुरक्षित आहे. पण लक्षात ठेव, काही रहस्य अजून उरलं आहे. मी तिच्याकडे पाहिलं आणि मनाशी ठरवलं, हो, हळूहळू आपण हे उकलू आणि कोणत्याही थरारापासून सुरक्षित राहू. अजून रहस्य उरलंय. पुढचा थरारक भाग पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.